नमस्कार मराठी मंडळी, शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे उमेदवार श्रीरंग बारणे यांची सभा गेली फेल, स्वतःच दिलाय घोषणा. तर याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार श्रीरंग बारणे हे मावळ लोकसभा निवडणूक लढवत आहेत. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीसला दोन्ही लोकसभेच्या वेळी बारणे यांनी बलाढ्य अशा उमेदवारांना पराभूत केलं होतं. यावेळी मात्र चित्र उलट आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार संजोग वाघेरे यांचं बारणे यांच्यासमोर आव्हान असणार आहे. बारणे यांच्या प्रचारासाठी पिंपरीत सभा घेण्यात आली. यावेळी रामदास आठवले यांनी या सभेला संबोधित केलं. त्याआधी श्रीरंग बारणे यांचं भाषण झालं. याच दरम्यान बारणे यांनी अबकी बार मोदी सरकार, अबकी बार श्रीरंग बारणे खासदार असं म्हणत स्वतःचीच पाठ थोपटून घेतली. यावेळी त्यांच्या घोषणेला विशेष असा प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे बारणेंच्या या घोषणेची जोरदार चर्चा सुरू आहे. तर याबाबत तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.